कसा आहे ओवी डोसा? हो का, कसा बनला? ओवी आता टेस्ट करून सांगणार आहे आपल्याला डोसा आणि चटणी कशी झालेली आहे ते. तर ही ओवीसाठी न्यू प्लेट आणलेली आहे आम्ही एक. कसा आहे बाबू? छान आहे? अम्मी आवडलं?
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बनवत आहोत डाळीचे डोसे. तर माझ्याकडे ज्या ज्या डाळी होत्या घरामध्ये त्या त्या मी अर्धी अर्धी वाटी सगळ्या डाळी घेतलेल्या आहेत आणि या डाळी स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यात भिजवून ठेवलेल्या आहेत आणि सकाळी त्यांना एक दोन पाण्याने धुवून पाण्यातून परत काढून त्यांचं चांगलं बॅटर बनवून घेतलेलं आहे. आपण डोशाला जसं बॅटर बनवतो तसं सेम बॅटर बनवायचं आहे, पातळ असं, कारण डोसे पण थोडे पातळ झाले पाहिजे. क्रिस्पी तर होणार नाही एवढे, पण गरम गरम केले तर क्रिस्पी होतात. मग त्याच्यासाठी तुम्हाला तुमच्या हिशोबानुसार कन्सिस्टन्सी ठेवावी लागेल बॅटरची, तुम्हाला जसे जमतील तसे. तर इथे मी ॲड करत आहे पिठामध्ये, या बॅटरमध्ये मीठ, धने पावडर, जिरे पावडर जे मी फ्रेश वाटून घेतलेले आहे माझ्या घरी ते ॲड कराय केलेले आहे मी, आणि सोबत ॲड केलेली आहे हळद त्याच्यामध्ये. तर खूप छान असा डोसा झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि कलरही खूप सुंदर आलेला होता डोशाला, अजिबात चिपकलेला नव्हता तव्याला. तर हे खूप एक हेल्दी ऑप्शन आहे तुमच्यासाठी, तुमच्याकडे ब्रेकफास्टसाठी. तर जर मुलं डाळी खात नसतील, कंटाळा करत असतील तर हे खूप चांगलं ऑप्शन आहे. टिफिनलाही देऊ शकता तुम्ही अशा प्रकारे, डाळीही त्यांच्या पोटात जातील. आणि तुम्ही याच्यामध्ये व्हेजिटेबल्स पण ॲड करू शकता जर तुम्हाला हवे असतील तर. माझ्या मुली अशाही भाज्या खातात, त्याच्यामुळे मी काही याच्या डोस्यामध्ये व्हेजिटेबल्स वगैरे ॲड केलेले नाही आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा घरी, खूप छान टेस्ट येते याची.
काय खाते डोसा खाते? मामा देते. हा,
याच्या डोशासोबत खाण्यासाठी बनवलेली होती मी खोबऱ्याची चटणी. त्यासाठी घेतलेलं होतं ओलं खोबरं, हिरवी मिरची, फुटाणे, कोथिंबीर आणि मीठ टाकलं होतं, थोडं जिरं, आणि खूप छान अशी चटणी झालेली होती. तर नक्कीच तुम्ही पण तुमच्या घरी ट्राय करून पहा आणि मला कमेंट करून सांगा की चटणी कशी लागली. मला तर पर्सनली खूप छान वाटली, खूप छान चव होती आणि माझ्या मुलींनाही खूप आवडली ही चटणी. तर तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करून पहा.
मुलगी बघा कुठे बसून खाता येते.
तर या मित्रांनो डोसे खायला.